नमस्कार मंडळी, welcome to my YouTube channel. मंडळी, gauri ganpati सण आणि kokan एक वेगळंच नातं आहे. पारंपरिक पद्धतीने गावातील सर्व मंडळी पाणवठ्याच्या ठिकाणी गौरी आणायला आनंदात गाणी म्हणत, वाजत गाजत नाचत जातात. पारंपरिक वाद्यांना पारंपरिक गाण्यांची साथ लागली की आपलं शरीर आपोआप नाचायला लागतं. या सणाला रानातील काही वेली, झाडं, पानं यांना विशेष महत्त्व आहे. तसेच गौराईला आणताना तिरड्याच्या वेलीला विशेष स्थान आहे. एका सुपात नारळ, पान सुपारीचा विडा, तांदूळ, नैवेद्य असे डोक्यावर घेऊन गौरी आणायला जातात. पाणवठ्याच्या ठिकाणी गेल्यावर तिथली जागा शेणाने सारवून रांगोळी काढून तिरड्याच्या वेलीची पूजा केली जाते. हे सर्व सुरू असताना पारंपरिक जाखडी गात नाच केला जातो. आलेल्या महिलांपैकी 5 जणी महिला तिथे पूजा करतात. गौराईचे व्रत असे सांगितले जाते की भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, 2 खडे घरी आणावे, ऊन पावसानं धुवावे, ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी.
दुसरे दिवशी घावनगोड, तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सुहासिनीची ओटी भरावी, जेवू घालावं, हळदी कुंकू करावं. याने घरी अक्षय सुख संपत्ती मिळते. पूजन केलेली तिरड्याची वेल आणलेल्या सुपात घेऊन वाजत गाजत आनंदाने घरी आणली जाते. गौराई sonpauli घरी आली की तिला नटवून सजवून पूजा अर्चा केली जाते. तिची ओटी भरली जाते. त्याचबरोबर तिची आरती केली जाते.
सोनियाच्या पाऊली gaurai aali Gharala, सोनियाच्या पाऊली gaurai aali Gharala. पाहता गौराईला हर्ष झाला गणाला, पाहता गौराईला हर्ष झाला गणाला. सोन पावलांनी आली घरा, गौराई मातेला पूजू चला. सोन पावलांनी आली घरा, गौराई मातेला पूजू चला. राणी वनी तिरडा फुले, गौराई माझी अंगणी खेळे. राणी वनी तिरडा फुले, गौराई माझी अंगणी खेळे. आया बायांनो साऱ्यांनी चला, गौराई मातेला आणूया चला. आया बायांनो साऱ्यांनी चला, गौराई मातेला आणूया चला. सोन पावलांनी आली घरा, गौराई मातेला पूजू चला. सोन पावलांनी आली घरा, गौराई मातेला पूजू चला. माझ्या गौराईला नटवूया, साडी चोळीत सजवूया. माझ्या गौराईला नटवूया, साडी चोळीत सजवूया. हळद कुंकवाचा माना, ओटी भरा हो कणा नारायण. हळद कुंकवाचा माना, ओटी भरा हो कणा नारायण. सोन आली घरा, गौराई मातेला पूजू चला. सोन पावलांनी आली घरा, गौराई मातेला पूजू चला. गौराई छान दिसते ग, गोड गोड गालात हसते ग. गौराई छान दिसते ग, गोड गोड गालात हसते ग. शोभा आली ही माझ्या घराला, आनंद झाला हो माझ्या मनाला. शोभा आली ही माझ्या घराला, आनंद झाला हो माझ्या मनाला. सोन पावलांनी आली घरा, गौराई मातेला पूजू चला. सोन पावलांनी आली घरा, गौराई मातेला पूजू चला. गौराई मातेला पूजू चला. गौराई मातेला पूजू चला. गौराई मातेला पूजू चला.
मंडळी, ही व्हिडिओ आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.